नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ठाणे महानगरपालिका मोठी जाहिरात आलेली आहे. गट क आणि गट ड ची ही जाहिरात आहे. सरळ सेवेने या ठिकाणी ही पदभरती होणार आहे. thanecity.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा तुम्हाला ही जाहिरात बघता येईल. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. 1700+ जागांची ही जाहिरात आहे. याचे डिटेल्स सगळे बघूया आपण. थोडक्यात तुम्हाला ही सगळी जाहिरात सांगतो आणि याची PDF abhyas katta ॲपवर तुम्हाला जॉब अलर्ट यामध्ये अवेलेबल होईल आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा भेटेल. ओके, abhyas katta. बघा, गट क आणि गट ड मधली पदं आहेत. यामध्ये कोणकोणत्या याची पदं आहे बघा. प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक, अग्निशमन, शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा यामधल्या पदांची ही भरती असणार आहे. आणि इथे 1773 पदं आहेत. आता फॉर्म कधीपासून भरायचा आहे? 12/8/2025 पासून फॉर्म सुरुवात होणार आहे 2 सप्टेंबर 2025 पर्यंत. तोपर्यंत तुम्हाला thanecity.gov.in या संकेतस्थळावर जाऊन या ठिकाणी फॉर्म भरायचे आहे. आता कोणता संवर्ग आहे, त्यामधलं कोणतं पदनाम आहे, वेतन श्रेणी काय आहेत आणि पदं किती आहेत. आता तुम्हाला त्या नावावरूनच कळेल की तुमचं क्वालिफिकेशन त्यामध्ये बसतंय की नाही. क्वालिफिकेशनवर एक वेगळा व्हिडिओ मी बनवेल. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, गट क ची ही पदं आहेत. प्रशासकीय सेवेमध्ये सहाय्यक परवाना निरीक्षक आणि लिपिक तथा टंकलेखक अशी 2 पदं आहेत. इथे S10ची श्रेणी आहे, 29,292, 302 पदं आहेत ही निरीक्षकची, इन्स्पेक्टरची. लिपिक टंकलेखकची 53 पदं आहे. बघा, इथे टायपिंग झालं असावं लागेल. 19,900 ते 63,000 याचा एक मध्य काढायचा बस, आणि त्या ठिकाणी तुमचा तो पगार एक सुरुवातीला पडेल असं समजायचं. लिपिक लेखाचं या ठिकाणी लेखा सेवामधले 32 पदं असणार आहेत. तांत्रिक सेवामध्ये कनिष्ठ अभियंता, नागरी, यांत्रिकी आणि विद्युत यामध्ये चांगली पदं आहेत. 24, 16, 4. पुढे 63 पदं आहेत कनिष्ठ अभियंता 2ला. थोडी वेतन श्रेणी इथे कमी आहे. ओके, त्यानंतर प्रदूषण निरीक्षकचं एक पद आहे. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारीची 13 पदं या ठिकाणी आहेत. अग्निशमन सेवेमध्ये चालक, यंत्र चालकची मोठी पदं आहे. बघा, चालक जे ड्रायव्हर आहे ना, तिची 207 पदं आहेत. गट क फायरमनची 381, सर्वात जास्त पदं फायरमनची आहे गट क साठी फायरमनची. आता याच्या पात्रतेबद्दल मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल, त्याच्यामध्ये तुम्ही हे डिटेल बघा सगळं. पुढे वाचोपचार तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ एक एक पद, परिचारिका 3 पदं, विशेष शिक्षक, स्वच्छता निरीक्षकची 5 पदं आहेत, dietitian, biomedical engineer, physiotherapist, psychiatrist counsellor, public health nurse, वैद्यकीय समाजसेवक, प्रत्येकाची पदं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. क्षकिरण तंत्रज्ञ आहे सगळ्यात महत्त्वाचं. इथे नर्स, मिडवाईफ किंवा परिचारिका किंवा स्टाफ नर्स याची 457 पदं या ठिकाणी आहेत.
त्यानंतर मेमोग्राफी टेक्निशियन असेल, एंडोस्कोपी टेक्निशियन असेल, ऑडिओमेट्री टेक्निशियन आहे, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे, याची पदं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. पुढे अल्ट्रासोनोग्राफी तंत्रज्ञ, त्याच्यानंतर ECG technician त्याची 19 पदं आहे. ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझरची 4 पदं या ठिकाणी तुम्ही बघतायत. ब्लड बँक टेक्निशियनची 10 पदं आहेत. स्पीच थेरपिस्टचे 2 पदं आहेत. म्हणजे सगळे EEG technician असेल, मेडिकल रेकॉर्ड ऑफिसर असेल, औषध निर्माण अधिकारीची 36 पदं या ठिकाणी तुम्ही बघतायत गटकची. त्याच्यानंतर एक एक पद लायब्ररी असिस्टंट, सहाय्यक ग्रंथपाल, मल्टीपर्पज वर्करची 33 पदं आहेत. इथे आणखी एक प्रसविका नावाचं एक पद आहे, महिलांसाठी पद असणार आहे. या ठिकाणी 117 पदं आहेत. ज्युनियर टेक्निशियन 60 पदं, शस्त्रक्रिया सहाय्यक 25 पदं, वार्ड बॉयची 37 पदं आहेत. गट डची ही तर 10वी 12वीवर असणारी पदं असणार. दवाखाना आया आहे जी महिलांसाठी पदं असणारी 48. त्याच्यानंतर इतर निमवैद्यकीय सेवांमध्ये अटेंडंटची 28 पदं तुम्हाला दिसत आहेत. वेगवेगळे अटेंडंट आहेत त्यांची पदं, एकूण 1773 पदं. मोठी संधी आहे. ऑनलाईन अर्ज 12 ऑगस्टपासून 2 सप्टेंबरपर्यंत भरता येईल. काही समस्या असेल तुम्हाला या ठिकाणी हेल्पलाईन नंबर आहे, मेल ID दिलेला आहे. 1000 रुपये अमागास आणि इतरांना 900 रुपये फीस या ठिकाणी असणार आहे. फीस वापस भेटणार नाही, परत भेटणार नाही, नॉन रिफंडेबल असणार आहे. तर अशा पद्धतीने ही ॲड आहे. तुम्हाला या जाहिरातीचा फॉर्म भरल्यानंतर abhyas katta ॲपवर याची संपूर्ण तयारी आपण करून घेतोय. तुम्हाला अजून या कोर्सची लिंक वगैरे पाहिजे असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात, नंबर सेव्ह करता येईल. नगर परिषदेची जी पदं निघत आहेत आणि मनपा भरती, वेगवेगळ्या ठिकाणच्या मनपा भरतींसाठी हा कोर्स तुम्हाला गट क आणि गट ड साठी उपयुक्त आहे. विजयी भव बॅच तुमच्यासाठी आपण चालू केली आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK. आगामी काळातल्या विविध मनपा परीक्षांना सुद्धा ही बॅच उपयुक्त ठरणार आहे. चला हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जे लोक यासाठी क्वालिफाय आहेत अशा लोकांना पाठवा आणि नक्कीच त्यांना याचा फायदा होईल. थांबूया.